तर मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर माझ्या घरात ना पालक म्हटलं की सगळे नाक मुरडतात, म्हणून म्हटलं आज चला पालकाची भजी बनवू. माझ्या घरात फक्त अहो पालकाची भजी आवडीनं खातात, नंतर सगळेजण नाक मुरडतात, कोणालाही पालकाची भजी आवडत नाही. म्हणून म्हटलं आज सगळ्यांसाठी नाही का पालकाची भजी बनवते, जे की सगळेजण आवडीनं खातात. आणि पालक कसं असं स्वस्त असतं, मी प्रत्येक हप्ते आणते आहोसाठी, त्यांना आवडतं म्हणून. म्हणून म्हटलं आज ना वेगळं काहीतरी बनवू. पालकाची भाजी जी आहे ना व्यवस्थित निसून घ्यायची, म्हणजे जे चांगली चांगली पानं असतात ती. आणि पालक कट करायच्या आधी आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी ना पालकाची जी चांगली चांगली पानं असतात ते काढून घेते, कारण पालक नाही का सध्या खूप आळ्यांना खाल्लेलं केडका भेटतोय. नंतर मग त्याला स्वच्छ धुतल्याच्या नंतर बारीक कट करून घेते. आता चिरायच्या आधीच मी याला नाही का धुवून घेतलं होतं. आता याला एका बाउलमध्ये टाकू. आता कोणी कोणी ना हे लाल मिरची पावडरमध्ये बनवतात, तर मी तरी हिरवी मिरची हिरव्या मिरच्यांमध्ये बनवते. तर आता मी काय करते, थोडंसं लसूण, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी जिरं आणि मीठ हे आपल्याला मिक्सरमधून चांगलं काढून घ्यायचं. तर आता हे मी मिक्सरमधून चांगल्या प्रकारे काढून घेते. तर आता हे बघा, जे काढले आपण मिक्सरमधून ते आपल्या पालकमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि अशामुळे ना पालकाची भजी आहेत ना एकदम टेस्टी होतात. कोणी कोणी फक्त फिक्की बनवतात, फिक्की म्हटलं तर माझ्या घरात अजिबात जाणार नाही, कारण पालक आवडत नाही म्हणून मी हे भजी बनवते. आणि मग आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालायचे. तर आता याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे बेसन पीठ घातले आणि पाणी न टाकता आधी आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे, कारण काय होते पालक आहे ना पाणी सोडते, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे व्यवस्थित, आपल्याला भजी बनवण्यासाठी जसं जमेल तसं. आता तेल ठेवायचं तापायला आणि तेल तापल्याच्या नंतर जसे आपण प्रत्येक भजी करून घेतोय तसे आपल्याला ही भजी तेलामध्ये सोडून द्यायची. फक्त तेल जे आहे ते व्यवस्थित कडकडीत तापलं पाहिजे. तर आता मी ही जी भजी आहेत ते छोटी छोटी तळायला सोडून देते.
आता चांगले भाजल्याच्या नंतर आपले भजे मी काढून घेते. तर बघू शकताय मस्त असे कुरकुरीत आपली भजी जी आहेत ती रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे मी पालक भजी बनवते. तुम्ही कसे बनवता ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर बाकीचे राहिलेले भजीसुद्धा आपण तसेच बनवून घेऊ.